29 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता जोरदार शक्ती प्रदर्शन करून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे नामांकन अर्ज दाखल करण्यात येणार आहे. या अनुषंगाने शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात बैठक घेण्यात आली.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. 29 एप्रिलला सकाळी 11 वाजता जोरदार शक्ती प्रदर्शन करून उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे नामांकन अर्ज दाखल करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्ष मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या नियोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शहराचे महानगर प्रमुख, विधानसभेचे प्रमुख, युवा सेना, महिला आघाडी, विद्यार्थी सेनेसह सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी 29 एप्रिलला जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत राजाभाऊ वाजे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे.
आणि राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून शिवसेनेला एक चांगला उमेदवार उद्धव साहेबांनी दिला. उद्धव साहेबांनी दिलेला निर्णय हा शिवसैनिकासाठी, तुम्हा आम्हासाठी हा अंतिम असतो आणि त्या निर्णयाचं स्वागत करून आपण राजाभाऊ वाजेंना गेल्या 27-28 दिवसापासून प्रत्येक मतदारसंघामध्ये, 6 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरवतो आहे. त्यांची सिन्नरची टीम ही प्रत्येक मतदारसंघामध्ये पोहोचलेली आहे. अपेक्षा एवढी आहे, प्रचार तर सर्वजण करताय, कोणावरती मला शंका उपस्थित करायची नाही. आणि जसं भाऊंनी सांगितलं, वसंत भाऊंनी, ही मान अपमानाची निवडणूक नाही, मान सन्मानाची निवडणूक नाही, समर्पित भावाने स्वतःहून पुढे येऊन काम करण्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे यांनी मला फोन केला नाही, त्यांनी मला फोन केला नाही, त्यांनी मला विश्वासात घेतलं नाही, हे थोडं जरा बाजूला ठेवूया आपण. आपणच स्वतःहून उमेदवार समजून आपण, मला असं वाटतं, रस्त्यावर उतरले पाहिजे. निश्चितपणाने विजय आपला आहे.
आणि खऱ्या अर्थानं या गद्दारांना गाडण्यासाठी जे सज्ज झालेले ते कडवट शिवसैनिक, सर्व मित्र आणि सर्व आमच्या महिला आघाडीच्या सर्व भगिनी. खरं तर आपण जी काही राजकारणाची उलथापालथ झाली, जे गद्दार झाले, तुम्ही आम्ही त्यांना मोठं करून ते निघून गेले, आपला विश्वासघात केला, पक्षप्रमुखाचा विश्वासघात केला आणि 2.5 वर्ष आपण या ठिकाणी बैठका घ्यायचो आणि त्याच्यावरती आपण मार्गक्रमण करत होतो.
आपण निवडणुकीची वाट बघत होतो. निवडणूक आली, निवडणूक आली, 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 निवडणुकीची तारीख सुद्धा डिक्लेअर झाली. आणि मग अशा पद्धतीने ज्या दिवशी शिवसेनेने त्या ठिकाणी पक्षप्रमुखांनी उमेदवार डिक्लेअर केला तेव्हापासून किंवा कदाचित त्याच्या अगोदरपासून आपण सर्वच जण तन मन धनाने आपल्या आपल्या भागामध्ये काम करतोय. आणि मग थोडासा परिवर्तन, ते काही थोडा काळ गेल्यानंतर काही चेंजेस आले पक्षाने, ते सुद्धा आपण मान्य केले आणि पक्ष आदेश म्हणून आपण पुन्हा जर एक जोरात ते कामाला लागलो. आज त्याचाच परिणाम म्हणजे एक वर्ष एक महिना झालेला आहे. राजाभाऊ सारखा निष्ठावान शिवसैनिक त्या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्याला दिला आणि आपण तो हसत हसत स्वीकारला. स्वीकारला नव्हे तर तुमच्या माध्यमातून, या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून तो राजाभाऊ उमेदवार हा जनतेच्या घरापर्यंत पोहोचला. घरापर्यंत कदाचित एखादा काही ठिकाणी राहिला असेल, पण तुम्ही आम्ही राजाभाऊंना प्रत्येकाच्या मनात मात्र पोहोचवलेले, राजाभाऊंना प्रत्येकाच्या मनात स्थान निर्माण करून दिलेले. आणि हीच ती ताकद. जे मोठे झाले त्यांना असं वाटतं आम्ही मोठे झालो म्हणजे शिवसेनेने मोठे केले तुम्हाला. आता तुमची काय लायकी आहे हे आम्ही सगळे बघतोय. तुम्हाला साधं तिकीट सुद्धा मिळू शकत नाही, तुम्हाला रोज चक्रा मारला लागतो मुंबईला. आणि इथं शिवसेनेने हे सगळे इथं बसलेले यांचं आयुष्य गेलं त्यांचं, त्यांना बघून आपण सुद्धा पुढे काम करतोय. मला या ठिकाणी आनंद वाटला, सोमनाथ भाऊ या ठिकाणी आलेले, सोमनाथ भाऊला मी बघितलं आता, सोमनाथ गुंबाडे, असे सगळे निष्ठावान लोक, हाडामासाचे सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. का का त्यांना हा जो काही वचपा आहे तो काढायचा आहे. आता ही नियोजनाची बैठक आहे. आम्ही प्रत्येक जण या ठिकाणी बसलेले वेळेचं जेवणाचं कुठलंही भान न बघता आम्ही सर्वच जण, हे सगळी ज्येष्ठ मंडळी रात्री, सकाळी, पहाटे, दुपारी 40 40 43 43 डिग्रीच्या तापमानामध्ये आम्ही सगळे फिरतोय आणि ती परिस्थिती बघतोय. ग्रामीण भागामध्ये सुद्धा दुपारी 2च्या उन्हामध्ये लोक राजाभाऊची आमची सगळी वाट बघत असतात आणि थोडे नसतात, ग्रामीण भागाच्या ठिकाणी 200 200 400 400 लोक त्या ठिकाणी वाट बघत असतात.
29 तारखेला आपल्याला विजयाचा फॉर्म भरण्यासाठी जाण्यासाठी उत्सुक असलेली उमेदवार आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आज ही सगळी मंडळी इथं आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की 29 तारखेला जो आपण फॉर्म भरू तो गुलाल उधळण्यासाठी भरू आणि म्हणून तुमची आणि माझी जबाबदारी आहे की त्या ठिकाणी सगळ्यात जास्ती संख्येने माणसं आपण आणली पाहिजे, महिला आणल्या पाहिजेत, आपल्या वार्डातील, आपल्या प्रभागातील आपले नातेवाईक यांना फोन केले पाहिजे, या सगळ्यांना याच्यामध्ये सामील करून घेतलं पाहिजे, विजयाचे साक्षीदार म्हणून सामील करून घेतलं पाहिजे. खूप मोठी सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला चालून आलेली, सोन्यासारखा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, एक लक्षात घ्या. अजून या महाराष्ट्रामध्ये अनेक उमेदवार डिक्लेअर होत नाही. नाशिकची परिस्थिती पाहिली आणि ठाण्याची परिस्थिती पाहिली तर आपले दोन्ही उमेदवार आज महाराष्ट्रामध्ये विजयी झालेले, ठाण्याचे आणि नाशिक. आणि म्हणून जबाबदारी वाढली आपली.
राजा भाऊच्या रूपाने उमेदवारी आली, त्यांना होऊन उमेदवारी दिली, बोलून उमेदवारी दिली. एवढा भाग्यवंत माणूस मी कधी माझ्या आयुष्यात नाही पाहिला. या शिवसेना प्रमुखांनी असं सोनं जे हिरा आपल्याकडे उचलून दिलं आहे, त्याला जपलं पाहिजे, त्याला वाढवलं पाहिजे, त्याला पुजलं पाहिजे.
आपला उमेदवार डिक्लेअर होऊन जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 22 ते 25 दिवस झालेले आहेत. या 25 दिवसामध्ये 6 विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाच्या वतीने मेळावे झाले, प्रचार झाला आणि अजून समोरचा उमेदवार मात्र जाहीर झालेला नाही. आपण किंवा आपला उमेदवार आज लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेला आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार हा अजून जाहीर होत नाही. कधी याचं नाव येतं, कधी दुसऱ्याचं नाव येतं, कधी तिसऱ्याचं नाव येतं, चार चार पाच पाच पक्षवाल्यांचे नाव त्या ठिकाणी येत आहे, परंतु नाव काही फायनल होत नाही. त्यातले काही लोकांनी तर ठरवून टाकलं की राजाभाऊ आता इतके पुढे गेले की त्यांना पाडणं शक्य नाही आणि म्हणून काही लोक उमेदवारी घ्यायला देखील घाबरत आहेत.
या बैठकीला जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, निवृत्ती जाधव, केशव पोरजे, राजाभाऊ नाठे, राहुल ताजनपुरे, बाळकृष्ण शिरसाट, डीजी सूर्यवंशी, मुशीर सय्यद, महेश बडवे, सचिन मराठे, भागवत अरोटे, संजय चव्हाण, बाळासाहेब कोकणे आदींसह प्रमुख पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेनेच्या पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आढावा बैठकीत नवनियुक्त उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, उपतालुका प्रमुख यांचाही सत्कार करण्यात आला.